मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये आज 28 डिसेंबर अनेक महिलांच्या खात्यात आज सकाळीच पैसे जमा झाले. एक 70 लाख महिला आहेत ज्यांना पैसे जमा झाले आणि आज शेवटचा दिवस आहे, ज्यामुळे जिल्ह्यामध्ये एकूण 10 जिल्ह्यात पैशाचे वाटप झालेलं आहे. सविस्तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असताना चॅनल सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब सुद्धा करून द्या, कारण अप्रुव्हल झालेला आहे. आता एकंदरीत राहिलेल्या सगळ्या महिला आहेत, 10 जिल्ह्यांचे पैसे वाटप झालेत. माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचं एक 24 डिसेंबरपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली होती. ज्या महिलांचं DBT मार्फत डायरेक्ट पैसे आलेले, आधार लिंक होतं अशाच महिलांना, ज्या महिलांचा आधार अजून ॲक्टिव्ह नाही अशा महिलांना पैसे येणार नाहीये. लक्षात ठेवायचं, त्या महिलांना पुढच्या महिन्यात 3000 मिळतील. आता 1500 रुपये तुम्हाला मिळतात. एक 24 डिसेंबर 2024 पासून डीबीटीच्या मार्फत तुमच्या खात्यात हे पैसे जमा होत आहे. पहिला जर तुमचा हप्ता कधी जमा झाला असेल हे जर तुम्हाला माहिती नसेल तर लक्षात, पहिला जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्याचा 14 ऑगस्टपासून ते 17 ऑगस्ट 2024 पर्यंत तुमच्या खात्यात 1500 1500 मिळून असे 3000 रुपये दोन्ही हप्त्याचे तुमच्या खात्यात जमा झाले होते. आणि आत्ता जो 6वा हप्ता आहे त्याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे. सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत तुमचा तिसरा हप्ता जमा केला होता. काही महिलांना 1500 तर काही महिलांना 4500 रुपये एवढे पैसे जमा झाले होते. त्याच्यासोबत तुमचा चौथा आणि पाचवा जो हप्ता आहे तो नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबरचा सुद्धा 4 ऑक्टोबर 2024ला 2 महिन्याचा हप्ता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा तुमच्या खात्यात जमा झाला होता. आणि त्याच्यानंतर मग आचारसंहिता लागली होती. मग सहावा जो हप्ता तुमचा आत्ता जमा होत आहे 24, 25, 26, 27 आणि आज 28, आज सुद्धा त्या ठिकाणी 70 लाख महिलांना या पैशाचं किंवा या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं आहे, मिळालं. आता तुम्हाला त्या ठिकाणी आले का पैसे त्याची सुद्धा एक कमेंट करा. 24 डिसेंबरपासून कंटिन्यू पैसे सुरू आहेत, तर लक्षात ठेवा तुम्हाला पैसे आले असतील तर नक्की कमेंटच्या माध्यमातून कळा. त्याच्यासोबत तुम्हाला संक्रांतला एक नवीन गिफ्ट आहे, त्याच्यासोबत नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा अपडेट असणार मंत्रिमंडळ निर्णय आणि नवीन वर्षामध्ये 2025मध्ये नव्याने फॉर्म भरायला संधी देणार. अजून साधारणतः एक 12 ते 14 लाख अशा महिला असतील ज्या महिलांचं वय वर्ष 21 पूर्ण झालंय, त्यांना सुद्धा नव्याने फॉर्म भरायचे आहे. आणि तुम्ही जे गॅसचे एक 52 लाख महिला ते 50 लाख महिला आहेत ज्यांना गॅसची सबसिडी सुद्धा जमा झालेली आहे, तुम्हाला गॅसचे पैसे जमा झाले का त्याच्या संदर्भात सुद्धा कमेंट करा. आणि जे काही 10 जिल्हे मागच्या वेळेस जर पाहिलं असेल तुम्ही, काल एक 15 जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले होते, आज पुन्हा 10 जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे ते जमा झालेले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही लाईक करत नसेल लाईक नक्की करून द्या, एक लाईक तुमची महत्त्वाची असते. आज दिनांक 28 डिसेंबर 2024, आज 70 लाख महिलांच्या खात्यात साधारणतः पैसे जमा झाले, परंतु सर्वसकट सगळ्या महिलांना नाही आले. दुपारपर्यंत साधारणतः एक 6 वाजेपर्यंत राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे येतील. तुम्ही म्हणता आज सुट्टी आहे, तर 25 डिसेंबर दिवशी सुद्धा सुट्टी होती तरी तुमच्या खात्यात पैसे आले, आज सुद्धा पैसे आलेले आहेत. 10 जिल्ह्यांची यादी आहे ती 7 बँकांना प्राधान्य देऊन आणि त्यासोबत जे घरकुल आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा यांनी आत्ता घरकुला संदर्भामध्ये त्यासुद्धा सोलारच्या संदर्भात सुद्धा माहिती दिली आहे. आणि महिलांची प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. मकर संक्रांतीला पुन्हा तुम्हाला 3000 येणार आहेत, पण कुणाला आहेत? ज्या महिलांना जर 6वा हप्ता नाही आला अशाच महिलांना अन्नपूर्णा योजनेचे सुद्धा तुमच्या खात्यात डायरेक्ट सबसिडी 1500 रुपये जमा होत आहेत. मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेसंदर्भात आतापर्यंत ज्या ज्या महिलांना पैसे नसतील भेटेल काळजी करू नका. जो काही तुम्ही 2100 रुपयाची वाट बघताय ते सुद्धा नवीन अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केली जाणार आहे. एप्रिल नंतर तुम्हाला ते 2100 रुपये सुद्धा तुमच्या खात्यात मिळतील. साधारणतः एक दुपारपर्यंत आज 40 लाखापर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा आहेत. बाकी राहिलेल्या ज्या महिला यांना 6 वाजेपर्यंत सर्व पैसे तुमच्या डीबीटीच्या मार्फत तुमचा आधार लिंक असेल त्या अकाउंटवर जमा होतील. काही महिला अशा आहेत ज्यांना 7500 मिळाले होते परंतु अजून 1500 रुपये मिळाले नाहीत, त्यांनी काळजी करू नका, पैसे येतील. रक्कम किती मिळणार तर 1500 रुपयेच मिळणार आहे. मागील पैशासह तुम्हाला पैसे येत आहे. काही महिलांना एक रकमी 9000 मिळाले, काही महिलांना संक्रांतीला 10,500 रुपये मिळतील. हे कुठले? ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल जुलै ऑगस्टमध्ये झाले होते अशाच महिलाला. टोटल तुमची यादी जर समोर पाहिली असेल तर हे तुम्हाला आत्तापर्यंत जिल्हे सांगितले, सरसकट सगळे जिल्हे आहेत. काल 36 जिल्हे होते परंतु सरसकट सगळ्या जिल्ह्यात पैसे जमा नव्हते झाले. आज सुद्धा 70 लाख ज्या महिला आहेत या 70 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. मकर संक्रांतीला तुमचं काल सुद्धा जे सरकार बोनस देणार आहे, बोनस पण नाही, त्याला गिफ्ट आहे. त्यामुळे काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही आहे. सगळं तुमचंच गिफ्ट आहे, तुमचेच पैसे आहेत जे तुम्हाला देणार आहे. तर आज सगळ्या महिलांना राहिलेले जे पैसे आहेत ते जमा होतील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल या शंका नाही, त्यामुळे सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि बेल आयकॉन प्रेस करा. नवीन अपडेट तुमच्यापर्यंत, बांधकाम कामगार योजनेचा नवीन अपडेट आलेले आहे. तर बांधकाम कामगार योजनेच्या महिलांनी सुद्धा काय करायचं आहे, ते नवीन नोंदणी करायची आहे किंवा नोंदणी झाली असेल त्याचं नूतनीकरण करायची सुरुवात झाली. 1 रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण जे काही साहित्य ते मिळणार आहे. आणि आपली टेस्ट सिरीज आहे, महिला व बालकल्याण विभागाची टेस्ट सिरीज आहे, ठीक आहे, अंगणवाडी परिवेशिका, तर सर्व महिलांनी ती परचेस करा. ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे अशाच महिलांनी, आणि या महिलांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे, ज्या तयारी करताय त्या महिलांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की त्या ठिकाणी शेअर करा, ठीक आहे. हां, अजून काही तुमचे असतील प्रश्न तर नक्की कमेंटच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करा, त्याला संपूर्ण कमेंटला उत्तर दिलं जाणार आहे. थांबतोय मी, ओके, चला, thank you.